तो शुभ्रा, कोण आले? आणि आजी आमची देवा नक्की जाऊन आल्या माणूस फ्रेश येतो का ना टवटवीत हो का आमच्या आईची हालत का व?
लय उलट्या झाल्या माझ्या.
आईंच्या गाडीत बसल्यावरती उलट्या होत्या. तर तुझा मोबाईल वे कपाटात आहे, कपाटात पप्पा कोण घ्यायचा. हिचा मोबाईल द्यावं, कपाटात आहे ते भांडे कुंड्याच्या ह्याच्यात बारक्या पिशवीत. आणि आई गेलत्या रात्री इथनं 10 वाजता गेलत्या. तिथनं 12ला गेलता का?
12:15.
तिथनं 12:15ला गेलत्या आणि पहाटे पहाटे कितीला पोचल्या?
4 वाजता.
4 वाजता. आणि मग येताना कुठलं देव केलं का नाही?
गेलती की पंढरपूरला.
पंढरपूरला, पंढरपूरला गेलत्या.
पंढरपूरला गेलती पण मी गेलीच नाही देवळात.
मग गाडीतच.
लय गर्दी.
जाग्यावर गेली पायरी परी.
लय गर्दी.
तिथनं दर्शन हा.
आज गोपाष्टमी.
हा.
गोपाष्टमीला लय गर्दी.
चल दीदी.
तुळजापुरात बी लय गर्दी.
गर्दी होती का? आणि बंद आहे म्हणत होत्या ना आपण, ताई होतं का बंद का होतं चालू? हा.
अभिषेक सगळं होत होतं.
हा हा चल देवा आपा तिला तसल्या पिशवीत आहे, सोनाराच्या दुकानाची पिशवी, त्यात भांडी कुंडी, तर त्यात मोबाईल आहे. नाही वे. तर आई आलं ते म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. पण शुभ्राची मिठी, शुभ्रा सोडा ना ते मोबाईल दिन मोबाईल दिन, तिला लगेच व्हिडिओ काढायचा असतो आपण काढल्या. आणि आई आल्यावरती पांघरून घेऊन जी झोपल्या होत्या. किती वाजता आलं तर तुम्ही? तरी 5:30ला आला असाल.
काय बघितलंच नाही.
5-5:30ला आलते तेव्हा झोपल्या तेव्हा का. आता किती वाजले ते? आता चहा मग अशीच केलता मी, 7:30 वाजले ते. तर आता अशी उठल्या ते चहा पेल्या आणि आता छान असा मस्तपैकी काहीतरी स्वयंपाक करते मी. रात्री पण ते जेवल्या नव्हत्या गाडीत जायचंय म्हणून.
आणि वाटाणे पण मी काय खाल्लं नाही.
नाही वे, उपाशीच वे.
हा.
का उलट्या ना पाणी चहा वगैरे पिलं ना तर होतात. आमचे ते फिरायला इकडे तिकडे जातात, पण जावा का सकाळी किंवा संध्याकाळी जाऊन घरी येस तर पाणी पित नाही, तर चहा पाणी प्यायचं नाही, जेवलं तरी पाणी प्यायचं नाही, असे इळे राहतात. तर असू द्या, चाललंय. तर देवाला जाणं तर गरजेचं होतं.
मी नाही तर नंबराला उभा राहिले वाटतं मग पाया पडा गेली देवळापत मग काय केलं काय माहिती.
कोणी आपण त्यांनी गेले असतील की तर ओळखीची माणसं नेलती म्हणल्यावरती.
अश्विनी, संदीप. अजून त्यांना ह्याला जायचं होतं, शिंगणापूरला जायचं होतं, जेजुरीला जायचं होतं.
मग?
मी म्हणलं मला घरी सोडा आधी.
आणि मग जावा. चला तर असं द्या, एखाद्याला गाडी नाही सोसत, पण आमच्या आईने तुळजापूर जलमताच बघितलं नव्हतं. बघितलं होतं का? म्हणून आईला पहिल्यांदा लावलं होतं. आ गेलता वय?
नाही नाही.
नाही वय म्हणतात. आणि नव्हत्या गेल्या त्या. म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी एक बार गेलत, परडी बदलून आणाय का धुवून आणाय हो? नवीन आणायसाठी. त्यावेळेस पण ही दुसरी सगळीच गेलती. लग्न झाल्यावर ते आम्ही सगळी गेलतो, आई काय गेल्या नव्हत्या. आणि आता आईला पहिल्यांदा काल पण म्हणजे नको होयच होतं, नसत्या गेलं तर काहीच हरकत नव्हती. बाकीची सगळी होतो, आजी होती.
होतं जाय पण काल सकाळ धरणं काय मला नको.
पण बघाय नको का? आता जाऊ दे, आजचे दिवस होईल त्रास, पण देवाचं दर्शन घ्याय नको का? बघायला नको का? तर हट्टा खट्ट.
आता चांगली गोकुळाष्टमीची देव देव करून आली की.
<laughs> चला तर असू द्या, ज्याला जाऊ वाटतंय त्याला. आता आम्हाला दोघाला आम्ही आलो असतो आईस पैस, पण घरी गुरं येतं, जाता येत नाही, कोंबड्या गुरं.
अरे देवळाचं काम चाललंय तुळजापूरची देवी तर काय नाही मला बघायला लागली. पण
देवी नसेल, अभिषेक ही सगळं बाहेर व्यवस्थित करून देतात ना.
तिथं ती पल्लीची त्या पुरी ढकलत होत्या तिथं देवी नव्हती मोर.
हे
त्याच पाठीमागं होते. आपल्याला ते काळ्या ड्रेसवाल्या पुरीने ढकलून मोर लावलं का आणि तिथंच देवी होती अशी त्या ढकलीत होते तिथं समोर.
हम्म हम्म
होती का तुझी?
हं.
हम्म. तर चला असू द्या, चाललंय ह्यांचं काय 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 काय, माझं काय चाललंय.
ते काय मला मी तर लांबनच बघत गं असेच फोटो तुला.
<laughs> आईला मी म्हणलं होतं जाऊन या म्हणलं, काय असेल ते असेल.
अरे लय गर्दी, लय माणसं, लय गर्दी.
3 तास 3.5 4 तास नंबराला उभा होता त्या बापानं सांगितलं
हा लय लाईन फिरवायला लागली.
हॉलमधनं यायला लागायचं लाईनीने, जायचं यायचं.
एका हॉलमध्ये सात येड, एका हॉलमध्ये सात येड, असं पाच हॉल येतो.
इथनं चांगलं, इथनं चांगलं नाल्यापाशी जायचं, तिथनं माघारी यायचं, पुन्हा जायचं पुन्हा.
लय येडं होतं लय, म्हणजे कुठलं पण देवदर्शन असले ना तसंच असतं, गर्दी वगैरे असल्यामुळं जायचं यायचं जायचं यायचं जायचं यायचं.
असं तीन हॉल होतं.
पाच.
मोठं मोठं चालून चालून दमून जातं, पण असू द्या.
आणि ओलं चिकोल, ओलं चिकोल.
हा ओलं होतं वे
साऱ्या वाटेने पाऊस.
पावसा पाण्याचं.
आणि सकाळी 11 वाजले तरी पाऊसच होता तिथं.
11 वाजेपर्यंत.
हो.
आणि तिथं मग ही घरनं नेल्याला शिदा द्यायचा, मग ती भोगी करत्यात, मग ती पोळ्या करतात है ना हो?
हम्म.
पोळ्या प्रसाद नैवेद्य सगळं करून व्यवस्थित देवाचं सगळं करून लावत्यात. आता आपल्याला परड्या भरावं लागतील की
भरायचे का?
भरायच्या. आता बघू, आज शुक्रवार आहे, मंगळवार शुक्रवार बघून परड्या भराव्या लागतात. भरू ती पण तुम्हाला येईल छान असा व्हिडिओ मस्तपैकी. तर असू द्या, स्वयंपाक करते ह्या गोष्टी. स्वयंपाकाला उशीर झाला तुम्ही म्हणता. तर आळूची पानं आणाय गेली ती. तुम्हाला किचन तर मी दावलं चकाचक. पाणी गरम करायला ठेवले, बेसन हळद, इकडं मिरची आणि जिरी मिरची लसूण, आणि इकडं आळूची पानं धुवून घेतल्यात. ही बेसन पीठ आहे. तर चला घेते आता कोथिंबीर थोडीशी चिरून टाकायची आणि उकडायच्या. काय झालं? चला तर मस्त अशी कोथिंबीर चिरायची आली. ते म्हणजे कोथिंबीर वाटून नाही, चिरून टाकते मी. मी म्हणजे आईने मला सांगितले कशी करायची असते आळूची पानं. छान असं बघा तुम्ही कशी करते. शुभ्रा पण आहे. आणि आपण बनवलेला ठेचा आहे. मीठ टाकायचं राहिले अजून.
मिठाची भरणी थांबा मला घेऊ दे. मीठ टाकलं आता. हळद, मीठ, कोथिंबीर, छान असं घरगुती बेसनचं पीठ, हे आपण बनवलेलं मिश्रण. आता हे मिक्स करायचं. मिक्स करून आळूच्या वड्यांना लावायचं. बघा कसं वाटतंय. द्यायचे की बाळाला आळूच्या वड्या खायच्या, द्यायचे की, करू दे तरी की मला. आळूच्या वड्या खायच्या शुभ्राला. शुभ्रा अमोल म्हण ग. शुभ्रा अमोल जाधव, राहणार गोजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. बघा, आणि शाळा अंगणवाडी, इयत्ता अंगणवाडी. तर अशी आम्ही शुभ्राला छान अशी शाळेत लावतो म्हणून त्याचं परिणाम. शुभ्राला सगळं महापाठीमागं जी काय असेल ना ती सगळं म्हणती. हा करते. तर हो का, असं चाकू नको घेऊ शुभ्रा. असं छान असं लावायचं, पानावर पान ठेवून परत लावायचं, परत ठेवायचं, परत लावायचं, असं चालतं. चला तर एक केलं छान असं. शुभ्रा साईडला सर बाळा. तर बघा अशा आळूच्या वड्या कोण कोण सिंगलच करतं, मी पण सिंगलच करते, पण आज डबलच्या. असं छानपैकी उकडून चिराय, सॉरी परत लावायचं राहिले, चिरायच्या आणि दुमडून छान अशा भाजून घ्यायच्या. अगोदर दुमडून उकडायच्या, मग चिरायच्या आणि मग भाजून घ्यायच्या. तशा पण छान लागतात. कापून छोटे छोटे चकलीगत करून तळून पण छान लागतात आणि नुसतं उकडल्या ना तरी छान लागतात. तर बघा कसे होते मस्तपैकी छान अशी आळूची वडी. ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी या खायला छानपैकी. तर ही अशी पानं मी आणल्यात त्या ताईंकडनं, आमच्यात पण लावल्यात मी, पण त्याला लय छोटे छोटे आल्यात. तुम्हाला लागत का? हो का? गावरान आहे, अजून मोठं होतं पण झाली नाही तर खडकात लावल्यात ती एवढी व्यवस्थित ये नाही तर. म्हणून मग आता परत ना मम्मीकडे गेली ना अजून घेऊन येईल. आणि इथं समोर ती आळ आहे ना त्याच्यात लावल्या जाईल.
कसली पानं आहेत भारी बघा, ताजी ताजी. अशी ताजी ताजी पानं गावाकडेच खायला भेटतात. कडव कसं घ्यायचं शुभ्रा, मी काय करतीया? आजी बघ बरं आपली काय करतीय. आता 7:30 7:45 वाजल्यात. ही उकडाय मांडती आणि छान अशा भाकरी करते. शुभ्राला वर बघायचे काय चाललंय काय नाही. तर झालं, अशा फोल्ड करायचे. तुम्ही म्हणसाल तर पाच सहा पाच सहा पानं लावून अशी वडी बनवलेली. अशी चाळणीत ठेवायची म्हणजे उकडायला सोपी पडते. आणि ही पान बघा तुम्ही किती मोठं आहे, कसले हिरवगार आणि कवळं आहे. ही तुम्ही म्हणसा एवढं मोठं तर कवळं आहे. आळूची पानं करायची म्हणलं बेसनचं पीठ भरपूर लागतं छान असं. कोथिंबीर घेतली होती हिरवीगार गावरान. तर असू दे, ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला त्यांनी बघा. घ्यायचं पाणी उकळतंय मस्तपैकी. आदन आले म्हणजे त्याला, आदन आलंय छान असं. आणि हे चाललंय बनवायचं. चला, तुम्ही म्हणता छान अशा मस्तपैकी अशा मी भाकरी करते. तुम्ही म्हणसाल अस्मिताई अशा आमच्या भाकरी असतात, कधी जळत्यात कधी नाही जळत. असं भाकरी म्हणजे कधी ना कधी ताव जसा येईल त्याच्यावरती आधारित असते. तर छान अशा चौघाला, आईला एक, आपणला एक, मला एक आणि ह्यांना एक, अशा चार भाकरी करायच्या. तर एवढं पीठ घेतले आता. दावा जेवाय या, आळूची वडी खायला या. आळूची वडी खाय म्हणते, आळूची वडी. हा छान केली मम्मी आईनी, <laughs> छान केली आईनी. आ अर्धून आहे. तर चाललंय असं मस्तपैकी पीठ मळायचं. आप्पा बाहेर धारा काढतात येतं, झाल्यात बहुतेक धारा काढायच्या. आणि आता म्हणजे लवकरच ही होते, किती जरी म्हणलं ना तरी 8 वाजतात, 8 8:30 स्वयंपाक सगळा व्हायला. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला 9 9:30च्या दरम्यान येईल. सगळीजण बघत जावा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा छान असा मस्तपैकी. ज्यांना कोणाला आवडतात ती बरेच जण छान असे बघतात, कमेंट वगैरे करतात, बरं वाटतं छान छान कमेंट केल्यावरती चांगल्या. तर असू द्या, बाय बाय.
आणि आळूच्या वड्या पण दाखव की वर उकडल्यात, कशा झाल्या तिथं. त्याला आता भाजायच्यात, भाजाय उशीर लागतं. तवर काय व्हिडिओ काढायला एक तर अंधारात तिकडं जावं लागतं त्यांना, चालत जायचं अंधारात, परत माघारी यायचं. व्हिडिओ सोडायला भरपूर कष्ट आहे, त्याच्यामुळं सगळ्या जणांनी बघत जावा. सकाळी पण तिकडंच जावं लागतं. आरडू नाही बाळा. हा, कशी भाजली. काय बघ, कशी भाजली भाकरी छान अशी मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना. चला, तर भाजले तर आपण भाजतले उघडून बघूया हो का. कसे झाले तिथे छान. आणि ह्याच्यात चाकू डुबून बघितलं ना, डुबून म्हणजे चाकू त्याच्यात आतमध्ये गेला का, भरून आला तर म्हणायचं नाही शिजलं अजून. हो का, एवढं एवढं राहिले शिजायचं. इथपर्यंत असं वरचं शिजलंय, खाली बेसन आलंय, ती नाही शिजलं अजून. तर शिजतंय तोपर्यंत होतात भाकरी. तर बाय बाय सगळ्यांना. आणि या छान असं जेवण करायला सगळेजण या तुम्ही पण.